कासेगावकरांचं हिंद केसरी मैदान आणि हिंद केसरी मैदानातील गट क्रमांक 1 सुटला. गट क्रमांक 1 या मैदानाचं उद्घाटन कोण करणार? तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये द्वारलेचा हरण्या 622 आणि खरसुंडीचा बाब्या या गाडीने सुट्टा निकाल घेऊन गट पास होऊन सेमीसाठी पात्र. आजचं हे हिंद केसरी मैदान मानाचं मैदान, एक महाराष्ट्रात नवीनच हिंद केसरी मैदान भेटलं आज. आज इतिहास घडला आणि या इतिहासात आणि इतिहास घडत असताना इतिहासाचं उद्घाटन ज्या गाडीने केलं ती गाडी म्हणजे द्वारलीचा हरण्या 622 आणि खरसुंडीचा बाब्या. एक साहेब केसरी मैदान झालं 11 तारखेला आणि त्या मैदानात 2 नंबरचा मानकरी झाली होती. तोच पायरा आज पुन्हा एकदा जुळून आला आणि या गाडीला तुफान असं स्पीड लागलं होतं त्या मैदानात, त्यामुळेच हा पायरा आजसुद्धा जसाच्या तसा ठेवला न फोडता आणि या गाडीने आज पुन्हा एकदा सिद्ध केलं ही गाडी कशी पळू शकते आणि आज पुन्हा एकदा सुट्टा निकाल घेऊन गटपास झाले आणि सेमीसाठी पात्र. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? मैदानाचं उद्घाटन केलं तसंच याच मैदानाचा हिंद केसरीचा मान मिळवणार का? कमेंट करून नक्की सांगा.